राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वातंत्र्य लढ्यामध्ये रोल काय होता यावरनं शिळ्या कढीला ऊत आणण्याचा प्रयत्न सुरू झालाय. फक्त यावेळेस त्याला निमित्त होतं ते ट्विटरवरील ग्रोकचं. ग्रोकवर काही युजर्सने हा प्रश्न विचारला की संघाचा स्वातंत्र्य लढ्यात काय रोल होता, त्यावरती ग्रोकने स्वातंत्र्य लढ्यात RSSची कोणतीही भूमिका नाही असं उत्तर दिलं होतं. संघाच्या देशभक्तीवरती सातत्याने प्रश्न उपस्थित करण्यात येतो, पण खरंच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात सहभाग नव्हता का, याचं उत्तर शोधण्याचा हा प्रयत्न आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली ती 1925 साली. संघटनेची स्थापना जेव्हा करण्यात आली तेव्हा भारतात स्वातंत्र्याची लढाई सुरू होती. डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी संघ स्थापन केलेला, पण संघ स्वातंत्र्य लढाईमध्ये उतरला नव्हता असा दावा केला जातो. यात कितपत तथ्य आहे हे तपासण्यासाठी काही संदर्भ आपल्याला पाहायला लागतील. The RSS हे पुस्तक लिहिणारे वरिष्ठ पत्रकार नालंजन मुखोपाध्याय यांचं असं म्हणणं आहे की त्यावेळेस अशा अनेक संघटना होत्या ज्यांनी प्रत्यक्षपणे स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभाग घेतला नव्हता, त्यामध्ये संघ देखील होता. संघ प्रत्यक्ष स्वातंत्र्य लढ्यात उतरला नसला तरी डॉक्टर हेडगेवार यांनी स्वातंत्र्य लढ्यात सहभाग घेतला होता. महात्मा गांधींच्या नेतृत्वात झालेल्या असहकार आंदोलनात डॉक्टर हेडगेवारांनी 6000हून अधिक स्वयंसेवकांसह सहभाग घेतला होता. तसेच सत्याग्रह देखील केला होता. त्यासाठी त्यांना 9 महिने सश्रम कारावासाची शिक्षाही झाली होती. भारताला संपूर्ण स्वातंत्र्य मिळायला हवं हे पहिल्यांदा काँग्रेसच्या अधिवेशनात डॉक्टर हेडगेवारांनी सांगितलं होतं. इतकंच नाही तर देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभागी होण्यासाठी त्यांनी त्यांचं सरसंघचालक पदही सोडलं होतं. याचा अर्थ असा होतो की संघटनेच्या पातळीवरती नाही तर स्वयंसेवकांनी वैयक्तिकरित्या या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं असं हेडगेवारांना वाटलं. 1930 साली ज्यावेळेस लाहोर अधिवेशनमध्ये काँग्रेसने पूर्ण स्वराज्य स्वीकार केलं होतं, ही बातमी हेडगेवारांना कळाल्यानंतर हेडगेवार यांनी संघातील सर्व शाखांवर स्वातंत्र्य दिन साजरा करण्याचे संदेश 1930 मध्येच पाठवले होते आणि स्वातंत्र्याचा अर्थही स्वयंसेवकांना समजावून सांगा असंही त्यांनी सांगितलेलं. हेडगेवार हे स्वातंत्र्य लढ्यात होते हे संघाच्या विरोधात असलेली लोक मान्य करत असलं तरीही संघाचे दुसरे सरसंघचालक म्हणजेच माधव गोळवलकर यांनी स्वयंसेवकांना स्वातंत्र्य लढ्यात सहभागी होण्याची परवानगी दिली नाही असा एक आरोप होतो, पण संघ हा आरोप फेटाळून लावतो. 1940 मध्ये डॉक्टर हेडगेवारांचं निधन झालं. त्यानंतर माधव गोळवलकर हे सरसंघचालक बनले. 1942 मध्ये महात्मा गांधींनी भारत छोडो चले जाओ हे आंदोलन पुकारलं. या आंदोलनातही संघाचा सक्रिय सहभाग होता. विदर्भात बावली, आष्टी, चिमूर या ठिकाणी देखील संघाने आंदोलनांमध्ये सक्रिय सहभाग घेतला होता. चिमूरच्या आंदोलनात संघाचे दादा नाईक, बाबूराव बेगडे, अण्णाजी सिरास हे अधिकारी नेतृत्व करत सहभागी झाले होते. या आंदोलनात 125 पेक्षा अधिक संघ स्वयंसेवकांवरती गुन्हे दाखल होऊन त्यांना तुरुंगवास देखील भोगावा लागला होता असं सांगितलं जातं. चिमूरमध्ये कचेरीवरती तिरंगा फडकवणारा संघाचा स्वयंसेवक होता असा देखील दावा संघाचा आहे. आणखी एक आरोप संघावरती केला जातो, तो आरोप म्हणजे संघाने इंग्रजांना साथ दिली. पण 1947 ते 1960 या दरम्यान प्रचारक राहिलेल्या देवेंद्र कश्यप यांचं म्हणणं आहे की संघाने इंग्रजांना साथ दिली हा आरोप चुकीचा आहे. संघाचे संस्थापक डॉक्टर हेडगेवार सुरुवातीपासूनच इंग्रजांच्या विरोधात होते. याबाबतचे संदर्भ असेही सांगितले जातात की ऑगस्ट 1967 मधल्या अरुणा असफ अली यांच्या एका लिखित मुलाखतीमध्ये याचा संदर्भ सापडतो की अनेक भूमिगत स्वातंत्र्य सैनिकांना संघ कार्यकर्त्यांनी आश्रय दिलेला. जयप्रकाश नारायण आणि अरुणा असफ अली यांचं वास्तव्य दिल्लीचे संघचालक लाला हंसराज गुप्ता यांच्या घरी होतं. किसनवीर वाईचे संघचालक दत्तोपंत गोखले यांच्याकडे राहिले होते, तर साने गुरुजी पुण्याचे संघचालक भाऊसाहेब देशमुख यांच्याकडे राहिले होते. अच्युतराव पटवर्धन यांचीही व्यवस्था संघ स्वयंसेवकांकडे करण्यात आली होती. असो, 15 ऑगस्ट 1947 ला भारत स्वतंत्र झाला तरी गोवा मुक्त झाला नव्हता. पुण्याचे संघचालक विनायकराव आपटे यांच्या नेतृत्वाखाली राजाभाऊ वाकणकर, बिंदुमाधव जोशी, संगीतकार सुधीर फडके, शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे आणि इतर काही स्वयंसेवकांनी 2 ऑगस्ट 1955 रोजी दादरा नगर हवेली मुक्त करून ही केंद्र सरकारच्या ताब्यात दिली होती असं शशिकांत मांडके हे त्यांच्या दादरा नगर हवेलीची मुक्ती या पुस्तकात लिहितात. या सगळ्या संदर्भावरून काही जाणकारांचं म्हणणं आहे की संघ हा संघटना म्हणून स्वातंत्र्य लढ्यामध्ये नव्हता, पण स्वयंसेवक हे लढ्यामध्ये सहभागी होते. तर भारतवर्ष की सर्वांग स्वतंत्रता हे पुस्तक लिहिणारे लेखक सहगल यांचं असं म्हणणं आहे की काही राजकीय नेत्यांनी त्यांच्या स्वार्थासाठी संघ स्वयंसेवकांच्या स्वातंत्र्य लढ्यातील सहभागाचा उल्लेखच नाकारलाय. स्वयंसेवकांचा सहभागच नसल्यामुळे समाज मनावरती ते गोंधलं गेलं. त्यामुळे ज्या संघटनांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभाग घेतला नाही ते स्वातंत्र्याच्या विरोधात होते असा त्याचा अर्थ होऊ शकत नाही असं या अभ्यासकांचं म्हणणं आहे. संघाचे सहकार्यवाहक डॉक्टर मनमोहन वैद्य यांचा आरोप असा आहे की योजनापूर्वक अर्धाच इतिहास हा सांगण्याचा प्रयत्न करण्यात येतो. गुजरातच्या दांडी इथल्या मिठाच्या सत्याग्रहाला पाठिंबा देण्याचा निर्णय संघाने घेतला होता. डॉक्टर हेडगेवार यांनी वैयक्तिकरित्या आणि स्वयंसेवकांसह या आंदोलनात भाग घेतला होता. 21 जुलैला झालेल्या सत्याग्रहात सुरुवातीला 3 ते 4 हजार जण होते, नंतर मात्र ही संख्या 10 हजारांवरती पोहोचली होती. त्या काळात संघाचं काम सुरू राहावं यासाठी त्यांनी सरसंघचालक या पदाची जबाबदारी त्यांचे मित्र डॉक्टर परांजपे यांच्याकडे सोपवली होती असं मनमोहन वैद्य यांचं म्हणणं आहे. 1942च्या चले जाव चळवळीवेळी संघाने वैयक्तिकरित्या काँग्रेसच्या नेतृत्वात या आंदोलनात सहभागी होतील असं गोळवलकर गुरुजींचं म्हणणं होतं.
स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एका महिन्याने म्हणजे सप्टेंबर 1947 मध्ये महात्मा गांधींनी गोळवलकरांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली होती. निरोप पोहोचताच गोळवलकर गुरुजी तातडीने दिल्लीला आले. बिर्ला हाऊसमध्ये त्यांची गांधींशी भेट झाली होती. महात्मा गांधी संघाच्या एखाद्या कार्यक्रमात जाऊन स्वयंसेवकांना संबोधित करणार होते. त्याप्रमाणे 16 सप्टेंबर 1947 रोजी बिर्ला भवन जवळच्या एका मैदानावरती 500 स्वयंसेवकांसमोर महात्मा गांधींचं भाषण झालं आणि त्यात महात्मा गांधींनी संघाच्या कामाचं कौतुक केलं होतं. आणखी एक म्हणजे सरदार पटेल यांच्या सहित काँग्रेसमधील असा एक गट होता जो संघाप्रती सॉफ्ट होता. पण महात्मा गांधींच्या हत्येनंतर आणि या हत्येच्या आरोपांनंतर संघ कार्यकर्त्यांना अटक झाली, संघावरती बंदी घातली गेली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या म्हणण्यानुसार स्वातंत्र्य लढ्यामध्ये संघाच्या सक्रिय आंदोलनातील सहभागाला कायमच नाकारलं जातं आणि स्वातंत्र्याचं श्रेय एकट्या काँग्रेसला दिलं जातं. पण क्रांतिकारकांच्या पद्धतीवरती आक्षेप असू शकतो, मात्र त्यांच्या देशभक्तीवरती शंका घेणं हा गुन्हा आहे असं हेडगेवारांचं मत होतं. त्यामुळे संघटना म्हणून संघ प्रकर्षाने स्वातंत्र्य लढ्यात सहभागी नसला तरी संघाच्या स्वयंसेवकांचा मात्र स्वातंत्र्य लढाईत सहभाग होता असं यातनं दिसतं. संघाच्या स्वातंत्र्य लढ्यातील भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून कळवा आणि सविस्तर व्हिडिओसाठी लगावबत्ती YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.